रमजान निमित्त पठाणपुरा ईदगाहवर मुस्लिम समाजाने शांततेत सामूहिक नमाज अदा केली. मौलाना उस्मान यांनी नमाज पठण केले, तर मुफ्ती मुताजिम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या ठिकाणी हजारो मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा करत राष्ट्रीय एकता अबाधित राहावी असा संदेश दिला. धर्म ही वैयक्तिक श्रद्धा असली तरी सामाजिक सलोखा आणि ऐक्य यावरच समाजाचा पाया मजबूत असतो, असा प्रेरणादायी संदेशही यावेळी देण्यात आला. स्टेशन परिसरातील मस्जिदसमोर हिंदू समाज बांधवांनी मुस्लिम बांधवांचे पुष्पगुच्छ आणि दुपट्ट्यांनी हार्दिक स्वागत करून सामंजस्याचा संदेश दिला. गर्व से कहो हम सब एक है या घोषवाक्याने hindu muslim ऐक्याचे दर्शन घडवले. सामाजिक सलोखा आणि बंधुभाव वृद्धिंगत करणाऱ्या या उपक्रमामुळे उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमास माजी नगरसेवक सचिन देशमुख, API Pawar, उपनिरीक्षक आशिष शिंदे आदींसह hindu muslim समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वधर्म समभाव आणि राष्ट्रीय एकता या संकल्पनेला बळकटी देणाऱ्या या कार्यक्रमामुळे मूर्तिजापूर शहरात सौहार्दाचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी याप्रसंगी केलेल्या सहभागाने सामाजिक ऐक्याचे प्रत्यक्ष उदाहरण घालून दिले. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.